Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. माझ्या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अतिशय सोप्या पद्धतीनं डायरेक्ट कुकरमध्ये आपण आज राजमा करणार आहोत. राजमा आणि चावल एकदम सोप्या पद्धतीनं, अतिशय सोपी, जगातली सगळ्यातल्या सगळ्यात सोपी पद्धत म्हणली तरी हरकत नाही. चला मग आपण साहित्य आणि कृती बघून घेऊया. ऑलरेडी तोंडाला पाणी सुटत आहे. Very tempting recipe, so let's start. Rajma चावल करण्यासाठी मी इथं राजमा सकाळी भिजत घातले होते. एक 3-4 तास भिजलं तरी इनफ होईल, पण छान माझं हे राजमा आता 7-8 तास भिजून झालेलं आहे. आता हे स्वच्छ पाण्यातून एकदा काढून घ्यायचं आणि आता डायरेक्ट आपण कुकरलाच याला फोडणी देऊया, म्हणजे कमी वेळात आणि झटपट होऊन जाईल. आता इथं मी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. आता खडा मसाला घालायचा थोडासा, 1-2 लवंग, दालचिनी, तमालपत्र एखादं आणि मिरी. ते थोडंसं तळलं की 2 कांदे मी चिरून घेतले उभे, आणि त्याचबरोबर त्या 8-10 लसणाच्या पाकळ्या पण आपण यातच टाकतो. न कुटता न वाटता आपण डायरेक्ट कुकरलाच करूया. कांदा तळून झालेला आहे, पूर्ण सोनेरी रंगावर तळू नका, तर फक्त त्याचा थोडासा कलर बदलला की आपण त्यात ॲड करूया टोमॅटो. टोमॅटो प्युरी घातली तरी चालेल किंवा एकात 2 भाग करून यात घातले तरी चालतील. हे व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आणि याचबरोबर थोडेसे मसाले आपण ॲड करूया. लाल मिरची पावडर 2 चमचे, हळद अर्धा चमचा घालू आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता याला पुन्हा एकदा मिक्स करायचं. आणि गॅसची फ्लेम लो करायची.
आणि इथं मी हे राईस शिजवून घेतले, त्याचं हे स्टॉक म्हणजे त्याचं हे पाणी आहे ते थोडंसं त्यात ॲड करते. या पाण्यामध्ये भरपूर असे प्रोटीन्स असते, त्यामुळं हे पाणी शक्यतो टाकत जाऊ नका. आता आपण याचं लीड लावायचं आणि एक 2 ते 3 शिट्ट्या याच्या आपण करून घेऊया. आता याच्या शिट्ट्या करून घ्यायचं, एकदम छान मऊ असं हे कांदा आणि टोमॅटो विरघळून जाईल. आता याच्या आरामात एक 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत, मस्तच. आता एक कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण काय करायचं, चमचा घालून चमच्याची ही पाठीमागची बाजू आहे ना, त्या बाजूने थोडंसं याला स्मॅश करायचं. मसाला छान स्मॅश तुम्ही बघू शकताय, एकदम छान मऊ असा झालेला आहे टोमॅटो आणि आपला कांदा. आता हे राजमा काय करायचं, भिजवून घेतलेलं यात घालायचं आणि मस्तपैकी याला मिक्स करायचं. त्यानंतर आपण अजून थोडेसे मसाले घालायचे राहिलेत, ते मसाले ॲड करूया. आता त्यासाठी आपण धना जिरा पावडर वापरतोय. 1 चमचा ही धना पावडर, 1 चमचा ही जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर थोडीशी हातावर चोळून आपण ही कसुरी मेथी ॲड करूया. मस्त असा याचा फ्लेवर येतोय. आणि शक्यतो पंजाबी ज्या भाज्या असतात त्यात भरपूर प्रमाणात कसुरी मेथी असतेच असते. तर आता मस्त दाटसर ग्रेव्ही दिसतेच. त्यात थोडंसं आपण काय करूया, यात पाणी ॲड करण्याच्या ऐवजी मी तर राईस शिजवून घेतलेलं थोडंसं जे पाणी ठेवले ते ॲड करू. म्हणजे एक ग्लासभर पाणी गरजेचं आहे. आणि राजमा मी भिजवताना एक वाटी भरून राजमा भिजवलेला होता. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ पण आपण आधीच घातलेलं आहे. परत एकदा लीड लावायची आणि मंद आचेवर याच्या 4 व्हिसल्स म्हणजे 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. एक 4 शिट्ट्यांच्या नंतर आपण हे कुकरचं लीड झाकण ओपन करतोय आणि आता तुम्ही बघू शकताय मस्त असा राजमा तयार झालेला आहे, छान शिजलेला पण आहे. डायरेक्ट शिजवायच्या ऐवजी जर तुम्ही राजमा शिजवून घेतला तरी हरकत नाही बरं का, पण ही डायरेक्ट आपण प्रोसेस केली आहे. तर राजमा तयार आहे. आता राजमा चावल आपण सर्व करूया.
एकदम चमचमीत मस्त दिसतोय. तर वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आता राजमा राईस सर्व करायचा. राजमा चावल एकदम मस्त टेम्पटिंग अशा स्टाईलमध्ये तयार आहे. रेसिपी नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि रेसिपी केल्यानंतर छान अशा कमेंट्स कमेंट बॉक्सला टाका, लाईक, शेअर. राजमा चावल अतिशय सोप्या पद्धतीने तयार आहे. मस्त पंजाबी स्टाईलनं आपण केलेलं आहे. सोपं साधे इन्ग्रेडियंट्स, घरातल्या घरात, जास्त हेवी असं आपण काहीही वापरलेलं नाही. तर पंजाबी स्टाईलचा राजमा तयार आहे. राजमा आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे, स्पेशली किडनीसाठी. किडनी, किडनी स्टोन, किडनीचे आजार ह्यांच्यासाठी राजमा खरंच खूप उपयुक्त आहे. जसं आपण माडगं वापरतो जी किडनी स्टोनची रेती व्हायला, तसंच कार्य या राजम्याचं आहे. आणि भरपूर असं याच्यातून आपल्याला प्रथिने मिळतात, प्रोटीन्स मिळतात, त्यामुळे नक्की राजमा करून बघा.